झाली चालू. आज राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डॉक्टर शशिकांत पन्हाळे आणि त्यांचे बंधू संतोष पन्हाळे यांचा महाराष्ट्रातला एक नंबर प्रति 1 किलोचा 211 रुपये किलोनी सौदा झालेला आहे. त्याबद्दल त्यांनी राहता मार्केट कमिटीचे मोठे डाळिंबाचे व्यापारी आमचे मित्र शिंदे साहेब आणि या दोन्ही बंधूंचे, तिन्ही बंधूंचे आम्ही खूप आभार व्यक्त करतो. यांच्यामुळं भरपूर शेतकऱ्यांना भरपूर मोटिवेशन मिळालेलं आहे. जे शेतकरी 9ला रानात जात होते ते 7ला जायला लागलेले आता. त्याच्यामुळं सर्वांनी यांचं मार्गदर्शन घ्या, यांचा एक गुण घ्या की यांनी महाराष्ट्रातला आपल्या राहता तालुक्यातील एक चांगला उत्तम प्रतीचा माल हा परदेशात पोहोचवला. त्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांचे, त्यांच्या कष्टाचे सर्वांचे मी आभार मानतो. दोन शब्द बोलतो, धन्यवाद. तसेच त्यांचा हा माल आपण बघू शकतो. त्यांचा हा माल प्रति 305 रुपये किलोने विकलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा माल 305 राहता बाजार समितीमध्ये 305 रुपये किलोने हा माल विकलेला आहे. तसेच कंपनीचं नाव आहे ना याचं? 2 नंबरचा माल 5100 रुपये कॅरेटने विकलेला आहे, 255 रुपये प्रति किलो. 3 नंबरचा माल 4250 रुपयांनी विकलेला आहे. आपण बघू शकता, सतीश कुमार अँड कंपनी या आडत दुकानाचा हा भाव आहे. हा 4 नंबर क्वालिटीचा माल 2800 रुपये प्रति 20 किलोचा आहे भाव आणि 140 रुपये भावाने विकलेला आहे. 150 प्लस माल आहे हा. तुरा चांगला गाडा भेटायला.
शिंदे साहेब, परत सगळ्यांच्या चेहरा ग्लो आहे बरं.
हो. डाळिंब म्हणून सगळ्यांच्या चेहरा ग्लो आहे. डाळिंब मध्ये ग्लो आहे आपल्या, आता सगळ्या चेहरा ग्लो आहे.
तुम्ही या ना, हो, या ना. हो डॉक्टर, या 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 या.
इकडे पहा, इकडे.
हो सदाभाऊ साहेब, या ना, या या.